ठीक आहे. थोडक्यात तुमच्या विजयाच्या निमित्तानं ज्या ज्या काही थेरीज समोर आल्या होत्या त्या सगळ्यांची उत्तरं द्यायची ही एक संधी तुम्हाला मिळाली. आता माझा पुढचा प्रश्न असतो तो स्वाभाविकरित्या गल्लीतला माणूस दिल्लीत पोहोचला की त्याच्या दोन प्रकारच्या प्रतिक्रिया असतात.
हो,
एक तर तो दिल्लीमध्ये गोंधळून जातो किंवा त्याचा विचार करण्याची क्षमता वाढते, आकाश विस्तारतं. तुमचं काय होणार आहे?
हे बघा, खासदार म्हणून काम करायला जे पाहिजे, तुमच्या देशाच्या काही पॉलिसीज असतील, काही संकल्पना असतील, काही प्रोजेक्टवर काम करायचं आहे, सेंट्रलचं जे काही तुम्हाला तुमच्या कल्पना मूर्त स्वरूपात आणायच्यात, तर त्यासाठी तुम्हाला त्याकरता खूप वेळसुद्धा द्यावा लागणार आहे, त्यासाठी अभ्यास करावा लागणार आहे, खूप स्टडी करावी लागणार आहे. दुसरी एक बाजू असते, फार मोठा मतदारसंघ आमचा, तो फार मोठा भौगोलिक क्षेत्र जे आहे खूप मोठं आहे.
जी
म्हणजे तुम्ही तिकडे उत्तनला म्हणजे बोरिवलीचा जर वरचा तो टोक पकडलं, तिकडून तर दुसरं टोक आहे रायगड जिल्ह्याचा बॉर्डरला, तिसरं मुंबई, चौथं कल्याण, असा सर्वात मोठा भौगोलिक क्षेत्र आहे.
जी जी
पुन्हा आपण हा जर ठाणे शहराचा त्या नागरिकांचा नवी मुंबईशी काही संबंध येत नाही, नवी मुंबईतला नागरिक काय ठाण्यात फार काही येत नाही, ठाण्यातला नागरिक काही मीरा भाईंदरला जात नाही, मीरा भाईंदरला लोक ठाण्यात येत नाही,
बिलकुल. आणि हे सगळेच नागरिक अगदी हे सांस्कृतिकदृष्ट्या पण वेगळे वेगळे आहेत एकमेकांपेक्षा.
वेगवेगळे आहेत. म्हणजे ते लोक मुंबईशी संपर्क आहे, परंतु एकमेकांचा या शहरांशी काही संबंध नाही आहे, नागरिकांचा संबंध नाही आहे आणि काही त्यांचा म्हणजे व्यवहाराचा पण काही संबंध येत नाही, फार क्वचित येतात.
नाही, मग तुम्ही काय करणार आता?
परंतु तुम्हाला जर मतदारसंघात वेळ पण द्यायचा आहे, त्यांच्या स्थानिक प्रश्नांमध्ये तुम्हाला स्वतः उपस्थित राहायचं आहे, स्थानिक प्रश्न सोडवायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मतदारसंघासाठी सुद्धा द्यावा लागणार आहे. कारण लोकांना काय आहे माहिती आहे का, लोकांना तुम्ही दिसलं पाहिजे, तुम्ही काम करायला पाहिजे.
जी
तुमच्या म्हणजे खासदाराकडनं पण गटर रिपेअरिंगची अपेक्षा लोक करत असतात, का करू नये?
बिलकुल.
शौचालयाची पण अपेक्षा खासदाराकडनं लोक करतात.